एका ठिकाणी एका परिसरामध्ये संध्याकाळची वेळ झालेली होती. एक पुरुष होता आणि त्या पुरुषानं त्याच्या मुलीला सांगितलं की मला भूक लागली आहे, जेवायला वाढ. आता मुलीला जेवायला वाढायचं सांगितलं. मुलगी ताट घेऊन आली आणि तिच्या बापाला जेवायला वाढलं, पण मात्र त्याला जे पाहिजे होतं ते मुलीनं वाढलं नसल्यामुळं तो मुलीला भांडू लागला आणि इथं बाप लेकीच्या बोलण्यामध्ये वाद झाला. आता वाद झाल्यामुळं मुलगी रूममध्ये गेली, तिनं भिंतीला डोकं आपटलं आणि भीतीला डोकं आपटो आपटो त्या ठिकाणी ती बेशुद्ध पडली, तिचा जागीच जीव गेला. आता बापानं या संपूर्ण घटनेची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलीस स्टेशनमधून पोलीस आले, घटनास्थळीचा पंचनामा केला आणि संपूर्ण गोष्टीचा तपास केला. तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच वर्धा जिल्ह्यातील. वर्धा जिल्ह्यातील जे हमदापूर गाव आहे याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. इथं राहणारे एक विलास ठाकरे नावाची व्यक्ती आहे, त्यांना एक प्रणिती नावाची मुलगी आहे आणि या दोघंजणं एका घरामध्ये कुटुंबामध्ये राहत होते. पण मात्र या ठिकाणी एक दिवस मुलीनं वडिलाला तिच्या ताट वाढलं आणि त्यांनी सांगितलं की मला ताट वाढून आण, भूक लागली आहे. आता मुलीनं ताट वाढून आणलं, ते जेवायला बसले, पण मात्र ताटामध्ये आंब्याचा रस का नाही आणला म्हणून त्या बापानं त्या मुलीला बोलला बोलायला सुरू केलं, शिवीगाळ करायला सुरू केली. दोघांमध्ये वाद झाला आणि वाद एवढा वाढला की ती जी मुलगी आहे तिनं भिंतीला डोकं आपटून आपटून त्या ठिकाणी स्वतःला बेशुद्ध करून घेतलं आणि ती त्या ठिकाणी मृत पावली. आता मृत पावल्यामुळं ते जे वडील आहेत त्या मुलीचे, त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला. त्या मुलीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी दवाखान्यामध्ये सुद्धा पाठवण्यात आला होता, कारण की त्या तरुणीचा जागीच जीव गेला होता. आता पोलिसांनी जेव्हा प्रत्यक्षदर्शी ही संपूर्ण घटना पाहिली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की बाबा मुलीनं जर भिंतीला डोकं आपटलं असतं तर मग पुढच्या बाजूला मार लागला असता, तरुणीच्या डोक्यामध्ये कसं काय मार लागलेला आहे, वरतून कसं काय मार लागलेला आहे. जेव्हा पोलिसांनी सखोलचा तपास केला तेव्हा त्या मुलीनं भिंतीला डोकं आपटून आत्महत्या केली नसल्याचं सिद्ध झालं आणि समजलं ते जो मुलीचा बाप आहे त्यानंच त्याच्या मुलीला ठार मारलंय आणि ठार मारल्यामुळं ते तिचा जीव गेला. जेव्हा पोलिसांनी त्या आरोपी बापाला ताब्यात घेतलं, त्याच्या विरोधात कारवाई सुरू केली, त्याला न्यायालयामध्ये हजर केलं, तेव्हा त्यांनी नेमकं का मारलंय, कशामुळं मारलंय या संपूर्ण गोष्टीचा तपास केला. तेव्हा समजलं की मुलीचं गावातीलच एका तरुणाबरोबर प्रेमसंबंध निर्माण झाले होते आणि त्या तरुणीला अनेक वेळा समजावून सांगितलं तरी ती त्याच्यासोबत प्रेमसंबंध कमी करत नव्हती, त्याच्यासोबतच लग्न करण्याचा हट्ट धरत होती. मग बापाला ही गोष्ट वारंवार खटकत होती. मग हेच राग मनामध्ये धरून त्या बापानं त्या तरुणीला लाकडी दांडक्याच्या साहाय्यानं तिच्या डोक्यामध्ये वार केला आणि वार करून तिला त्या ठिकाणीच ठार केलं. आणि ही गोष्ट कोणालाही समजली नाही पाहिजे, काही नाही पाहिजे अशी धमकी त्याच्या बायकोला सुद्धा दिली. कारण की घरामध्ये जो सगळा प्रकरण प्रकार घडत होता तो त्याच्या बायकोनं डोळ्यानं पाहिलेला होता. पण मात्र ही संपूर्ण केस जेव्हा कोर्टामध्ये गेली, कोर्टामध्ये गेल्यानंतर साक्षीदार कोण आहेत, काय आहेत, कोणाच्या देखत हा गुन्हा घडलाय, तेव्हा कोणही समोर येत नव्हतं. पण मात्र जी मृत पावलेली तरुणी होती तिच्या आईनं मात्र त्या ठिकाणी साक्ष द्यायचं ठरवलं आणि तिचा जो नवरा आहे आरोपी याला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे असं त्या महिलेनं ठरवलं. तिनं मुलीची बाजू घेतली, न्यायालयामध्ये मुख्य साक्षीदार म्हणून प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून न्यायालयामध्ये उभा राहिली आणि आजूबाजूचे शेजारी पाजारी जवळचे लोक आणि ती मुख्य साक्षीदार आई यांची साक्ष तपासल्यानंतर तो जो आरोपी बाप आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली आणि त्याला दहा वर्षाची शिक्षा आणि दहा हजार रुपये दंड अशी सजा त्याला त्या ठिकाणी मिळाली आहे. तसं त्याला आजीवन कारावासाची सजा मिळाली आहे, दहा हजार रुपयाचा दंडसुद्धा झालेला आहे. पण मात्र त्या तरुणीच्या आईनं घेतलेली जी भूमिका आहे, नवऱ्याच्या विरोधात दिलेली जी साक्ष आहे, त्यामुळं या संपूर्ण बातमीची घटनेची सर्वत्र चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत. आता हा जो तरुण पुरुष होता त्यानं त्याच्या मुलीला मारलं होतं, त्याला एकच भीती होती की जर त्याच्या मुलीनं पळून जाऊन लग्न केलं तर समाजामध्ये त्याचं नाव खराब होईल, त्याचं नाव इज्जत जाईल, असे संपूर्ण विचार त्याला मनामध्ये येत होते. म्हणून त्यानं त्याच्या मुलीला बाहेर लग्न करू दिलं नाही, त्यानं त्याच्या मर्जीनंच लग्न करण्याचा विचार केला होता. पण मात्र आता त्यानं त्याच्या मुलीला ठार करून आजीवन कारावास स्वतःवर ओढवून घेऊन कोणतं मोठं नाव कमवलं आहे, समाजामध्ये त्याची प्रतिष्ठा कोणत्या पद्धतीनं वाढलेली आहे. मुलीला ठार मारल्यामुळं त्याचं संपूर्ण आयुष्य आता जेलमध्ये सुद्धा जाणार आहे. जर त्यानं त्याला मारून त्याचं नाव वाढणार होतं तर त्यानं अशा पद्धतीनं करायला नव्हतं पाहिजे. त्याच्या मुलीला ठार मारून त्यानं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्याच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि आता तो त्याने केलेल्या गुन्ह्याची शिक्षासुद्धा भोगत आहे. आपण जर पाहिलं तर कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.